6 दिवसानंतर काल मला कळलं की माझ्यावर गुन्हा दाखल झाला.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्यात 2 डिसेंबर रोजी संपन्न झालेल्या नगरपरिषद नगरपंचायत निवडणूक मतदान प्रक्रियेत चांदूर रेल्वे येथील पंचायत समितीजवळ भाजप उमेदवाराच्या पती व 2 मुलांनी पैसे वाटप केल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी केला होता. पैसे वाटप करीत असताना वंचित कार्यकर्त्यांनी फोटो चित्रीकरण केले. या दरम्यान त्याचवेळी जिल्हाधिकारी आशिष येरेकर मतदान केंद्र मतदान प्रक्रियेची पाहणी दौरा आले असता निलेश विश्वकर्मा यांनी सर्व प्रकार त्यांच्यासमोर स्पष्ट केला. जिल्हाधिकारी येरेकर यांच्यासमोरच त्यांच्या सुरक्षा रक्षक पोलिसाला सुद्धा विश्वकर्मा यांनी खडेबोल सुनावले होते. कलेक्टर तुम्ही आले कशासाठी असा जिल्हाधिकारींना सवाल करून कलेक्टरला मारून राहिलो का असा थेट प्रश्न सुरक्षा रक्षकाला जिल्हाधिकारी येरेकर समोरच करण्यात आला. नेमकं मतदान दिवशी 2 डिसेंबरला प्रकरण काय घडलं त्यावर एक नजर टाकूया असे सांगितले. पण काही दिवसानंतर उलट माझ्यावरच गुन्हे दाखल करण्यात आले. यावर 8 डिसेंबर रोजी निलेश विश्वकर्मासह इतर पदाधिकारी वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात धडकले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
तुमच्यावर थेट पोलिसांनी गुन्हे दाखल केले, त्यानंतरची काय भूमिका आहे तुमची?
ज्या दिवशी 2 तारखेला मतदानाच्या दिवशी पंचायत समिती कार्यालय चांदूर रेल्वे हे उघडं असून तिथून भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांचे पती बैजू मेटे आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे 2 मुलं हे तिथून थार गाडीतून पैसे वाटप करत होते. मागील 2 तासापासून हा सर्व कृत्य सुरू होतं. आम्ही तिथं पोहोचलो, तिथं प्रथमदर्शनी आमच्या लोकांनी चित्रण केले, फोटो काढले आणि त्याचवेळी कलेक्टर साहेब माननीय चांदूर रेल्वेला त्यांचा बूथ निहाय दौरा होता, तिथं आम्ही त्यांना मेसेज दिला की आम्हाला भेटायचं आहे. भेटासाठी गेलो आणि त्याला चकमक म्हणता येणार नाही, कारण का तो एक तरुण यूथ राजकारणी म्हणून मी माझी भूमिका तिथं मांडली. निश्चितच मला तर दुःख हे आहे की एक IAS अधिकारी आणि तो यूथ आहे, तर आमच्या अपेक्षा यूथपासूनच आहेत. कारण या अशा ज्या घटना होतात, माझं 9 वर्षाआधी जेव्हा मी निवडणूक लढलो होतो तेव्हा 120 असताना माझा पराभव झाला नगराध्यक्षासाठी आणि आता महिला रोस्टर आलं. म्हणजे एखाद्या तरुणाने या सिस्टीमच्या लढायचं ठरवलं तर किती वर्ष संघर्ष करायचा? सिस्टीमला त्यांनी कुठंतरी कलेक्टर साहेबांना आमच्या अपेक्षा होत्या की यांनी तात्काळ चौकशी करायला पाहिजे. 6 दिवसानंतर काल मला कळलं की माझ्यावर गुन्हा दाखल झाला.
कबुकी केला असा आरोप तुम्ही केलेला होता.
कसं असते की एका यूथ पॉलिटिशियन म्हणून माझ्याकडे ज्या गोष्टी होत्या त्या त्यांना मांडायच्या होत्या. कलेक्टर साहेब त्यावेळेस ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हतं, म्हणून त्यावेळेचा तो स्टँड असतो. आणि आपण कोणाकडे घराणं म्हणायचं, कारण आचारसंहिता लागलेली आहे. आचारसंहितेत कोण आहे? जिल्ह्याचे बॉस कलेक्टर असतात आणि कलेक्टरने ते ऐकून घेऊन त्याच्यावर तुरंत कारवाई केली याची आमची अपेक्षा होती. आज मोठ्या संख्येने वंचितचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी आलेले आहेत, राष्ट्रवादीचे दोन्ही गटाचे पदाधिकारी आले आहेत. इथून आम्ही थेट आता कमिशनर साहेबांना गाठू आणि निश्चितच अशा जर तरुण राजकारण दाबण्याचा प्रयत्न असेल मग चांगल्या लोक राजकारणात येणार नाही ना.
विभागीय आयुक्त मॅडम असणार तुम्ही.
मागणी हीच आहे की स्वयंस्पष्ट तक्रार आम्ही दिलेली आहे, एकदम स्पष्ट तक्रार, फोटोसहित, फुटेजसहित. त्याच्यावर व्हिडिओवर कारवाई झाली पाहिजे होती, त्यांची चौकशी लागली पाहिजे होती. ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले त्यांचे फुटेज आम्ही दिले आहे. ती कोणती कारवाई नाही होता उलटा चोर कोतवाल को झाले. मीच कंप्लेंट केली, मीच एवढा मोठा मुद्दा, प्रशासकीय मुद्दा तुमच्यासमोर आणून देतो आहे की एवढी चांगली लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, त्याला गालबोट लावण्याचं काम आपल्या AMRAVATI जिल्ह्यात होत आहे आणि त्याच दिवशी त्याच बूथवर कलेक्टरसुद्धा आहेत. तर त्यांनी तर उलट याला इंटेन्सिव्ह घेऊन तात्काळ याच्यावर कारवाई करून मेसेज द्यायला पाहिजे महाराष्ट्रात की अशा पद्धतीचं करप्ट जे लोकशाहीच्या उत्सवाला काळीमा फासचं काम सुरू आहे ते मी थांबवणार.